नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज एका देशपातळीवरील महत्त्वाच्या कायद्यासंबंधात माझे परखड मत मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि तो अधिकार मला प्राप्त आहे असे मी समजतो, कारण गेली किमान 10 वर्ष झाले ह्या कायद्याचा मी प्रभावीपणे वापर करतोय. मी प्रभावीपणे वापर करतो एवढ्यासाठी म्हणतो की अनेक भ्रष्ट अधिकारी खाजगीत मला बोल लावत असतात आणि मग ओघाने झालं, योद्धा जेव्हा शरण येत नाही म्हटल्यावर मग त्याला बदनाम करायचं ते अधिक सोपं असतं. अर्थात मी चिंता करत नाही या गोष्टींची, पण कालांतराने असं लक्षात आलं, असं निदर्शनास आलं, माझ्यासहित सगळ्या प्रामाणिक माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या असं निदर्शनास आलं की हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत ना, हे जेव्हा केव्हा त्यांना संधी मिळेल तेव्हा राज्यकर्त्यांच्या कानात हे फुंकत असता की माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणजे हा खंडणीखोरच आहे. कारण माहिती अधिकार कार्यकर्त्याने मागितलेली माहिती जर समाजासमोर आली तर आपली काही खैर नाही याची त्यांना पुरेपूर खात्री असते. म्हणून जेव्हा केव्हा या भ्रष्टांना संधी मिळेल आणि त्यावेळेला ते शासनातल्या वरिष्ठांच्या कानात ही बाब हमखास सांगता. बरं, दुर्दैव पहा समाजाचं, जे माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत की जे 10, 12, 15 वर्षापासून प्रामाणिकपणे हा कायदा योग्य पद्धतीने अंमलात आणला जावा यासाठी जीवाचे रान करतायत. आम्हाला कधीही संधी मिळत नाही की आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांसमोर ह्या गोष्टीचा उहापोह करू शकतो, माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास ही बाब आणू शकतो. कारण आम्ही सगळे ठरलो सामान्य, अतिसामान्य. एखाद्या नगरसेवकाला भेटायचं असलं तरी देखील आम्हाला ती गोष्ट फार कठीण वाटते आणि त्यामुळे मग आम्ही या गोष्टींचा नादच सोडून दिला.
कारण एक असं लक्षात येतं आहे की तुम्ही फारच प्रभावशाली असलात तर नगरसेवकही तुम्हाला भेट देतो किंवा तुमचं म्हणणं ऐकून घेतो किंवा त्यावर हुकूम काही कारवाई करता येईल का हे बघतो. पण हे कोणासाठी? प्रभावशाली लोकांसाठी. आमच्यासारख्या सामान्य सामाजिक कार्यकर्त्याला ही गोष्ट अतिशय दुरापास्त. त्यामुळे होतं काय की राज्यातले जे शासनातले वरिष्ठ आहेत, म्हणजे मी या ठिकाणी थेट नामोल्लेख करेल, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हे काही भ्रष्ट अधिकारी, काही भ्रष्ट माहिती आयुक्त यांच्या भोवती असू शकता, थांबू शकता. त्यामुळे केव्हा तरी एक 5, 10, 15, 20 सेकंदात ते माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानात ही बाब हमखास सांगता. आणि एकच गोष्ट वारंवार कानावर आल्यामुळे कदाचित माननीय मुख्यमंत्री महोदयांचाही असा गैरसमज झाला किंवा असा पक्का समज झाला की माहिती अधिकार कार्यकर्ता हा खंडणीखोरच असतो. असतीलही मित्रांनो, जसे शासनात प्रशासनात भ्रष्ट आहेत तसे काही माहिती अधिकार कार्यकर्ते भ्रष्टाचाराचा आधार घेताना घेत असतीलही. पण त्यावेळेला मी असं सुचवू इच्छितो शासनाला की तुमच्याकडे इतकी तगडी यंत्रणा आहे, अशा वेळेस जर कोणी माहिती अधिकार कार्यकर्ता पैशाची मागणी करत असेल, त्याला फार गंभीर असा आरोप तुमच्याकडनं होतोय की ते खंडणीखोर आहेत. अहो, तुमचा एक फोन झाला तर ACB म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक खाते काही सेकंदात कारवाई करू शकते. मग अर्थ कुठं आहे? तुम्ही जर एवढ्या खात्रीने सांगू शकता की माहिती अधिकार कार्यकर्ता हा खंडणीखोरच आहे, त्याला कोणाचं संरक्षण आहे? तो अतिशय फाटका. अर्जावर 10 रुपयाचं तिकीट लावायचं असतं, त्याची तरतूद होत नाही म्हणून 2-2 3-3 दिवस उशिराने आम्ही अर्ज दिले, देतोय आजही. इतका फाटका, त्याला कोणाचेही संरक्षण नाही. असा माणूस जर खंडणी मागायची हिंमत करायची असेल तर तुमच्यासाठी फार सोपं आहे की अँटी करप्शनसारख्या यंत्रणेला सांगून त्याला तात्काळ जेरबंद करा ना. होतातही ना, पण त्याचं प्रमाण इतकं विषम आहे मित्रांनो आणि मी आपल्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की जेव्हा 5000 भ्रष्ट प्रशासनातले अधिकारी लाचखोरी करताना, लाच घेताना रंगे हात सापडतात, त्याच वेळेला एक किंवा दोन कार्यकर्ते किंवा त्याच्यापेक्षाही कमी कार्यकर्ते लाचखोरी करताना आढळतात. अहो, इतकं विषम प्रमाण आहे, तरी देखील आपण असंच म्हणाल का की माहिती अधिकार कार्यकर्ता हा लाचखोरी करतो, हा खंडणी मागतो? खरं तर हे राज्यच नाही, हा देश माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मोठ्या आशेने, अपेक्षेने बघतोय. अत्यंत लोकाभिमुख अशी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची धोरणं असतात आणि त्याला जोडी जोड म्हणून त्यांनी एक अत्यंत चांगला कार्यकर्ता असलेला, पत्रकार असलेला श्री राहुल पांडे साहेबांना राज्याचे मुख्य आयुक्तपदी बसवलं आहे, मुख्य माहिती आयुक्तपदी बसवलं आहे. त्यांच्याशी मी काही दिवसापूर्वीच भेट घेतली, त्यांची माझी भेट झाली. त्यांच्याही बोलण्यातून हे आलं की आम्हाला माहिती अधिकार कायदा सशक्त करायचा आहे, कारण माहिती अधिकार कार्यकर्त्यात कायद्याचं मुळात ध्येयच हे आहे की शासनात, प्रशासनात पारदर्शकता यावी आणि त्यायोगे आपोआप गती मानता येते, हे त्यांच्या डोक्यात निश्चित आहे. पण त्याच वेळेला असे वाटतं की काही जे अधिकारी आहेत त्यांना शक्यच असतं अधिकाऱ्यांना उच्च पदस्थांच्या कानात खोटं नाटक काहीतरी सांगणं आणि आपला उल्लू सीधा करून घेणं. कारण शेवटी राज्याचे मुख्यमंत्री, एका पक्षाचे प्रमुख नेते, त्यांच्याकडे यापेक्षाही महत्त्वाची खूप कामं असतात, त्यामुळे कधीतरी दुर्लक्ष होतं किंवा अशा लोकांकडनं जो फीडबॅक मिळतो तो फीडबॅक योग्य आहे असं समजून ते कुठेतरी स्टेटमेंट तसं करत असतात. त्यामुळे मला त्याचा राग नाही, राग आहे ही जी भ्रष्ट प्रशासकीय यंत्रणा आहे ना, या चोरांचा राग आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, माझ्यापासून सुरुवात करूया. मी उदाहरण देतो. मी अनेक खात्यांकडनं माहिती घेतली आणि त्या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे असे सिद्ध करणाऱ्या तक्रारी मी केल्या. अगदी वेगवेगळे खाते, अगदी परिवहन म्हणू नका, आरोग्य म्हणू नका, महसुलात तीच परिस्थिती आहे, शिक्षण खातं तर अत्यंत बरबटलेलं आहे. त्यात पुढे होतं काय, मग जर एखाद्या कार्यकर्त्याने असा व्यवहार्य विचार केला की मी इतकी मेहनत घेऊन माहिती गोळा करतो, त्याची तक्रार करतो, तरी देखील त्याचा काही उपयोग होत नाही, तर मग मी माझा उल्लू का सीधा करू नये? अर्थात त्याचं समर्थन होऊच शकत नाही. मी आणि माझ्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते त्याचं समर्थन करणार नाही. पण असं झालं तर त्याला मी गैर देखील म्हणणार नाही, कारण आई जेवू घालत नाही, बाप भीक मागू देत नाही, नक्षली उगीच तयार होत आहेत का? तर असा या माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग करणारे प्रशासनात बसले आहेत. अहो, मी वानगी दाखल म्हणून सांगतो, नाशिकचे आणि औरंगाबादचे माहिती आयुक्त आहेत. ती औरंगाबाद संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला माननीय मकरंद रानडे साहेब माहिती आयुक्त आहेत आणि नाशिकला माननीय भूपेंद्र गुरव साहेब माहिती आयुक्त आहेत. यांचे किती निर्णय मी दाखवू की ते भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देणारे असे निर्णय आहेत. मग जर माहिती अधिकार कायदा ज्यांना पुढे न्यायचा आहे त्या कायद्याचा उपयोग करून समाजात साफसफाई करायची आहे असा ज्यांना पूर्ण अधिकार आहे तेच जर माहिती अधिकार कायद्याचा गैरवापर करत असतील, गैरउपयोग करत असतील आणि बेकायदेशीरपणे जर भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवत असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि हे मी शक्य असल्यामुळे माननीय मुख्य माहिती आयुक्त महोदयांच्या कानावर टाकलं आहे. अर्थात प्रत्येक गोष्टीला धोरण तयार करून ते धोरण स्वीकारून त्याच्यावर काम करणं हे काही तात्काळ होण्यासारखी बाब नाही, आपण समजू शकतो. अहो, प्रशासनातले भ्रष्ट अधिकारी जाऊ द्या, ज्यांच्याकडे आपण मोठ्या आशेने बघतो असे राज्याचे वेगवेगळ्या खंडपीठाचे माहिती आयुक्त काय उद्योग करता? आणि मग ते जर पाहून सामान्य कार्यकर्त्याने चिरीमिरी घ्यायचा प्रयत्न केला तर बिघडलं कुठे हे म्हणणं धाडसाचं नाही होणार, हे म्हणणं व्यवहारिक होऊ शकतं. त्याचं समर्थन नाही तेवढंच बरोबर. पण जर 2-2, 3-3 लाख रुपये वेतन घेऊन त्याच्यापेक्षा जास्त रकमेच्या सगळ्या सोयीसुविधा प्रतिष्ठा प्राप्त करून देखील जर खंडपीठाचे प्रमुख किंवा आयुक्त जर त्या कायद्याला पायदळी तुडवत असतील केवळ भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देण्याच्या नादात, तर मला सांगा सर्वसामान्य जनतेने करावं काय?
केवळ स्वतःवर आरोप केलेले ऐकून घ्यायचे, गप्प बसायचं, कारण सामान्य माणसाला आवाजच नाही ना, ही परिस्थिती आहे. तसं होऊ नये, कुठेतरी ते थांबावं आणि इतके चांगले लोकाभिमुख धोरणं आखून त्याला प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करणारे माननीय देवाभाऊ, प्रेमाचं नाव देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी यात सुधारणा करावी आणि अत्यंत फाटक्या असणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्त्याला त्यांच्या स्तरावरून तरी बोल लावलं जायला नको, याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एवढी नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ, माझे हे विचार कसे वाटले, या संबंधाने काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, अगदी टीका जरी करायची असेल त्याचे मी स्वागतच करेन. जोडून एक विनंती करतो की माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा आणि मला उपकृत करा. एवढे बोलून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.